नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर कांद्याचे मार्केट काय आहे ते बघूया. त्याआधी सर्व शेतकरी मित्रांना एक विनंती करतो, सध्या पाऊस खूप चालू आहे, वडे वाहत आहे, त्यामुळे तुम्ही जीव धोक्यात घेऊन कुठेही नदीपात्रात घुसू नका किंवा ओढ्याच्या जो फ्लो असतो त्या फ्लोमध्ये कुणी जाऊ नका. सर्व शेतकरी मित्रांना देव सुखी ठेवा ठेवावे, देवाने सर्वांचे संरक्षण करावे ही आपल्या चॅनलच्याद्वारे एक देवाकडे मागणी आहे. आणि सर्वांनी आपल्या जनावरांची, सर्वांनी आपल्या कुटुंबाची काळजी नक्की घ्या, कारण एक ते दोन दिवस खूप पाऊस चालू आहे. सध्या जर बघितलं तर कराडमध्ये जे आहे सरासरी अठराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी आठशे तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट आहे. सध्या जर बघितलं तर पावसामुळे मोठे नुकसान झालेले आहे आणि शेतकरी मित्र सध्या मोठ्या संकटात आहे. सर्वांनी शेतकऱ्यांना सध्या मदत केली पाहिजे. सरकारने या प्रसंगात शेतकऱ्यांच्या पाठीस पाठ देऊन शेतकऱ्यांना साथ दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत, शेतकऱ्यांना तातडीने सरकारने मदत करावी आणि शेतीमालाला योग्य मोबदला द्यावा. धन्यवाद.